नमस्कार मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये शेळी पालनामध्ये ऊन लागतं हे विषय आपण घेतलेला आहे. विषय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला याच्यातलं सगळं दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघा, आपल्या पाठीमागे तुम्हाला लाईव्ह दृश्य बी तुम्हाला शेळीचं दाखवतो. उन्हाळ्यामध्ये कसं कशी त्यांची शेळीची आपण काळजी घेतली पाहिजे, कशी कशी नाही, हे आपण आजचा विषय घेतलेला आहे. विषय शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ बी चांगला होणार आहे. चला मग ना वेळ घालता ना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडे वळूया मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. चला मग आपल्या आजच्या विषयाकडे वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इकडे आपली शेळी आहे. आपल्या इथे शेळ्या आहेत. तशी उन्हाळ्यामध्ये त्यांची कशी काळजी घेतली पाहिजे, कशी नाही, हे आपण आजचा विषय असा आपला आहे मित्रांनो. तर उन्हाळ्यामध्ये काय करायचं, आपण सकाळी 7 वाजता शेळी सोडायच्या मित्रांनो, 11 वाजेपर्यंत चारायच्या आणि असं झाड बघायचं, गार सावलीचं झाड बघायचं, तिथे शेळ्या बंद्या हाणायच्या तिथे आपण, म्हणजे जेणेकरून आपली शेळी उन्हाळ्यामध्ये आपली अशी बिमार पडली नाही पाहिजे मित्रांनो. तर बिमार नाही पडली पाहिजे त्याच्यासाठी आपण ती काळजी घ्यायची. आपण कसं करायचं तुम्हाला सोपं सांगतो आम्ही मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये आपण 7 साडेसातच्या दरम्यान शेळ्या सोडायच्या आणि 11 वाजेपर्यंत चारायच्या मित्रांनो. 11 वाजल्या चारल्याच्या नंतर आपण एक गार झाड सावली बघायची, झाड बघायचं, तिथे बंद्या शेळ्या तिथे हाणून न्यायच्या तिथे. आणि 3:30च्या पुढे आपण शेळी डबल आपल्याला चारायच्या. 3:30 ते 6:30 काय म्हणते 6 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत शेळी चारायची आणि 3 टाईम उन्हाळ्यामध्ये 3 टाईम पाणी पाजायचे मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये जास्ती शेळी पाणी पिते आणि जेणेकरून आपली शेळी बिमार पडू नये आणि असं ऊन लागून शेळी आपली मरण पावती मित्रांनो. तर आपण त्याची आपण अशी हे घ्यायचं मित्रांनो, जेणेकरून आपली शेळी बिमार पडली नाही पाहिजे आणि काही झालं नाही पाहिजे, दुखापत झाली नाही पाहिजे शेळीला. आणि कसं असतं, काही काही शेळी पालनाचे काही लोक काय करतात, शेळी हे करतात मित्रांनो, तर शेळ्या दिवसभर चारतात. चारण्याची जास्ती गरज नाही करायची मित्रांनो. चारण्यामुळे ना शेळी उन्हाळ्यामध्ये शेळीला ताप येते आणि चक्कर येते. चक्कर आल्याच्यानंतर शेळी बिमार पडते, बिमार पडून एखाद्या बारची ना मरण पावते मित्रांनो. मरण नाही पावली पाहिजे आपण, त्याच्यासाठी आपण काय करायचं, 4 घंटे सकाळून 4 घंटे चारायचे, संध्याकाळून 3 घंटे, असे 7-7 घंटे शेळ्या चारल्या आणि 3 टाईम पाणी पाजलं, शेळी तुमची बिमार पडणार नाही मित्रांनो. आणि सुरक्षित बी राहीन आणि ताजीतवत राहीन. आणि उन्हाळ्यामध्ये शेळी खराब होती मित्रांनो, शेळी खराब होऊ द्यायची नाही आपली. आणि काय करायचं, नसन चारा तर आपण चारा भुसार कुटार भूस कुटार हे सगळं जमा करून शेळ्याला चारायचं. पण उन्हाळ्यामध्ये तुम्ही भर उन्हाळ्यामध्ये दुपारच्या पारी शेळी चारू नका मित्रांनो. शेळी चारल्याच्या नंतर आपली शेळी 100% बिमार पडते. गण शेळीची जर नाजूक जात राहते मित्रांनो, नाजूक जात राहिल्यामुळे ना शेळी आपली बिमार पडती.
आपली तिला ताप आल्याच्या नंतर संडास लागते मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये संडास लागते, हे होतं आहे. त्याच्यामुळे आपण अशी हे करायचं मित्रांनो, जेणेकरून आपली शेळी हे राहिली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, 3 टाईम पाणी पाजा, 3 नाही 4 टाईम पाणी पाजलं तरी उन्हाळ्यामध्ये शेळी पाणी पिते मित्रांनो. शेळी 3 टाईम 4 टाईम पाणी 100% पाणी पिते, चारा असो नसो. आणि काय करा तुम्ही, थोडाफार आपली झाडाचा पाला गेला जमा करा, तोडून आणा दररोज सकाळी सकाळी एक तर टाकायचा मित्रांनो. आणि कसं आहे, लहान बकरू राहतं मित्रांनो, लहान बकरूला 100% लवकर हे होतं मित्रांनो, 100% हे होतं आहे. त्याच्यामुळे असं आपली शेळीचं काळजी घ्यायची मित्रांनो. अशा प्रकारची आपली कसं आहे, जेवढी आपण काळजी घेईन तितका आपला शेळीपालन सुरक्षित राहील मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. कसा वाटला कसा नाही आम्हाला शेळी पालनाचा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो. कसा वाटला कसा नाही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.